नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पारनेर तालुक्यातील कासारे येथे कासारे ते कारेगाव शिवपाणंद रस्ता 25 लाख रुपये विकास कामांचे भूमिपूजन ahmednagar जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे व पारनेर बाजार समितीचे माजी सभापती अरुण ठाणगे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. शिवपाणंद रस्त्यासाठी पारनेर तालुक्यात खासदार सुजय विखे यांच्या माध्यमातून सुजित झावरे यांच्या पाठपुराव्याने मोठा निधी उपलब्ध झाला आहे. यावेळी सुजित झावरे यांनी स्वतः उद्घाटन न करता स्थानिक महिलांच्या वतीने कल्पना निमसे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन केले. स्थानिक महिलांना भूमिपूजनाचा मान देऊन सुजित झावरे यांनी समाजाला एक नवा आदर्श निर्माण करून दिला आहे. यावेळी विविध क्षेत्रात मान्यवर व कासारे येथील ग्रामस्थ, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भौगोलिकदृष्ट्या पारनेर तालुक्याच्या उत्तर भागातील कासारे महत्त्वपूर्ण गाव आहे. पाणलोट क्षेत्र विकासाच्या माध्यमातून कासारे गावचा कायापालट झाला. पाणलोट संबंधित अनेक कामे गावात झाल्यामुळे पाण्याच्या उपलब्धतेमुळे शेतीचा विकास मोठ्या प्रमाणात झाला आहे. स्थानिक विकास हा मोठ्या प्रमाणात होत असल्याने ग्रामविकासाचंच एक मॉडेल म्हणून कासारे गाव जिल्ह्यात व तालुक्यात ओळखले जाते. स्वर्गीय आमदार वसंतराव झावरे यांच्या माध्यमातून या गावात अनेक विकासाची कामे मार्गी लागली. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून काम करत असताना कासारे या ठिकाणी अनेक विकास कामे मार्गी लागली आहेत, असे मत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे यांनी व्यक्त केलं आहे.
आज कासारे गावातील कासारे ते कारेगाव या रस्त्याच्या पानंद रस्त्यासाठी सुमारे 25 लक्ष रुपये जे मंजूर करून आणले होते त्या रस्त्याचा भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. कासारे गावात यापूर्वी देखील नगर कल्याण हायवे ते कासारे हे रस्ते असतील, महादेव मंदिरांचा रस्ता असेल, त्यानंतर कासारे ते निवडुंगेवाडीचा रस्ता असेल, गारगुंडीचा रस्ता असेल, त्याचबरोबर क वर्ग दर्जा जिल्हा परिषदमधून मी जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना बिरोबाच्या या मंदिराला देण्यात आला. त्यानंतर त्याच्यासाठी सुमारे 50 लाख रुपयाचा निधी देखील वर्ग करण्यात आला. अशा प्रकारे कासाऱ्याच्या अनेक विकास कामांच्या मध्ये सातत्यानं सहकार्य करण्याची भूमिका ही आमची राहिलेली आहे. आज देखील या सगळ्यांच्या आग्रहास्तव आज एक महत्त्वाचा रस्ता पानंद रस्ता तो झाला. मला एक सांगायला आनंद वाटतो की पारनेर तालुक्यामध्ये पारनेर तालुक्याचं मुळातच भौगोलिक क्षेत्रफळ हे इतकं मोठं आहे की प्रत्येक गावांची जी व्याप्ती आहे ती इतर तालुक्यातल्या गावांच्या मनाने इकडे मोठी मोठी गावं आहेत आणि त्याच्यामुळं पानंद रस्ते हा एक फार महत्त्वाचा विषय आहे. सरकारने मधल्या काळामध्ये पानंद रस्त्यांना निधी देण्याचं कबूल केलं आणि त्याच्यामध्ये मला आनंद वाटतो की मला या तालुक्यामध्ये 25-25 लाख रुपयाचे साधारण 18 रस्ते या तालुक्यामध्ये घेता आले, म्हणजे सुमारे 4.5 कोटी रुपयाचे रस्ते या तालुक्यामध्ये घेता आले. त्याच्यामध्ये पळसपूर असेल, कासारे असेल, वासुंदे असेल, काळकूप असेल, माळकूप असेल, दरोडी असेल, त्याचबरोबर मांडवा असेल, पळशी असेल, वडगाव सावताळ असेल, अजून कितीतरी नावं आहेत की जी मला माहिती आहेत, परंतु इथंच यादी बरीच मोठी असल्यामुळं माझं एकच सगळ्यांना सांगणं आहे की भविष्यकाळामध्ये पाणंद रस्त्यांच्या संदर्भात जर आपण प्रत्येकाने योग्य भूमिका घेतली तर शेवटी शेतीमाल जिथं पिकतो तिथून तो मार्केटपर्यंत नेण्यासाठी या रस्त्यांची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे. प्रत्येक रस्ता डांबरी होऊ शकत नाही, म्हणून पाणंद रस्त्यांच्या या सगळ्या याच्यासाठी सगळ्याच सरपंचांनी, सगळ्याच गावातल्या सदस्यांनी पाणंद रस्त्यांचे जास्तीत जास्त प्रस्ताव तयार करावेत आणि ते आमच्याकडे द्यावेत, ते देखील निश्चितपणे पूर्ण केले जातील, एवढंच या ठिकाणी सांगतो.
या बातमीसह इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.